अ, नमस्कार मित्रांनो, आपण आलोय निलंगा या ठिकाणी. अ, मी स सरदस्त आहे निलंगा अ, या लोकेशनवरती आणि मी शूट करतो दूध व्यवसायावरती. रोहन सोळंके या याचा कोटा आहे आणि यांनी अ, दोन म्हशीपासून सुरुवात केली होती आणि आज यांच्याकडे तब्बल सोळा जनावरांची संख्या आहे. तुम्ही पिल्लं बघू बघू शकाल. आणि आज त्याच्या सो- आपल्यासोबत आजोबा आहेत. आजोबाशी संवाद होईल आपला डिटेलली, व्यवसाय कसा केला पाहिजे आणि रोहननं हा व्यवसाय कसा यशस्वी बनवला आहे. तुम्ही व्हिडिओ नक्की बघा, खूप काही शिकायला भेटेल मित्रांनो. जवळपास दररोज शंभर लिटरपर्यंत दूध उत्पादन होत आहे. त्यामागे घरच्यांचा अ, खूप मोठा वाटा आहे या व्यवसायाला मोठं करण्याचा, कारण की कदाचित व्यवसाय अ, कदाचित आपल्यावरती नाही पण आपल्या घरच्यांवरती पण खूप मोठा अवलंबून असतो, कारण की त्याला व्यवसाय मोठं करण्यासाठी घरच्यांनी खूप मदत केली आहे आणि कष्ट पण तेवढेच लागतात. आज आपल्यासमोर आजोबा आहेत, त्यांच्याशी संवाद करू मित्रांनो. तर चला. अ, मित्रांनो, हे पारंपरिक विचारानं व्यवसाय करणं किती महत्त्वाचं आहे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. आता आपल्यासमोर माझ्या मित्राचे आजोबा बसलेत, ज्यांच्याकडे ते पंधरा ते अठरा जनावरांची संख्या झाली आहे मुर्रामध्ये. अ, काका आता आपल्यासमोर बसले आहेत, आजोबा बसले आहेत, त्यांच्याशी संवाद करूयात. अ, काका, अ, तुमचं नाव सांगा आणि तुम्ही कुठून?
हा, माझं नाव बाबू बाबूराव बापूराव साळुंके, राहणार निलंगा, मुख्याध्यापक शेडोळ.
अच्छा, मुख्याध्यापक शिडो. अ, मित्रांनो, हे रिटायर्ड टीचर आहेत, शिक्षक आहेत.
हं.
अ, कुठं होतं? शिडोला हे शिक्षक होते, अ, तालुका निलंगा, जिल्हा लातूर या ठिकाणी. अ, काका, आता जेव्हा एकंदरीत जेव्हा रोहनचा प्रवास बघतो आपण, आज रोहनचा प्रवास कसा सुरुवात झाला आता यामध्ये दूध व्यवसायामध्ये?
हा, शेतीची आवड आहे त्याला आणि शेतीमध्ये ज्यावेळेस त्यानं सायन्स घेऊन पास झाला, मार्क कमी पडले म्हणून त्यानं नाराज न होता मी शेतीचा व्यवसाय करतो म्हणून त्यानं या शेतीमध्ये प्रवेश केला.
अच्छा, शेतीमध्ये प्रवेश केला. अ, कधीपासून सुरुवात केली काका त्यांनी?
ते त्या पाच वर्ष झालं.
पाच वर्षापासून सुरुवात केली. अ, अ, कि- पाचव्या वर्षी म्हणजे जे स्टार्टिंग सुरुवात राहिले, सुरुवातीची जे सुरुवात राहिले, किती म्हशी, किती संख्या होती त्याच्या- त्याच्यापाशी?
हम्म. त्याच्यापाशी फक्त दोन म्हशी होत्या.
दोन म्हशी होत्या.
हम्म.
तुम्ही घेऊन दिली होती की अ, त्यांनी स्वतः म्हणजे म्हणला होता घरी की मला पाहिजे करून द्या?
हा, मग मला सांगितलं सगळं की बाबा तुमच्या पेन्शनमधून मला अनेक म्हैस घेऊन द्या. म्हणून तू कोणती म्हणाल ते घेऊन देतो, तू चूज कर. आणि त्याच्या पद- पद्धतीनं त्यानं चूज केला, आम्हाला त्याला सहकार मिळाला आणि त्या म्हशीपासून जवळजवळ आज तागायत पंधरा सोळा म्हशी त्यांनी तयार केल्या.
तयार केले.
किती कालावधीमध्ये? पाच वर्षाच्या कालावधीमध्ये.
पाच वर्ष. हं.
अ, अ, आता सरासरी दिवसाचं अ, उलाढाल म्हणजे किती प्रोडक्शन होतं दूध कॅपॅसिटी एवढ्यामधनं?
शंभर लिटर दूध रोज जातं.
रोज रोज जातो.
हा.
अच्छा, बर बर. अ, मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओमध्ये बघू शकाल की संघर्ष काय असतो. जर आपल्यावरती खरोखर विश्वास असला ना, घरच्यांना आपण बोलून एखाद्या वेळेस त्यांना सा- आपणास सिद्ध करण्याची विचारधारा त्यांच्यासमोर मांडू शकतो. रोहनही आजोबांसमोर मांडला की मला एखादी तुमच्या पेन्शन मधून एखादी दोन म्हशी घेऊन द्या, मी त्यातनं काही ना काही बघू शकेल. मित्रांनो, फक्त बारावी झालेला विद्यार्थी आणि डिग्रीमध्येच हा सुरुवात केला होता व्यवसाय त्यांनी,
नाही, डिग्री संपूर्ण.
संपल्यानंतर व्यवसाय सुरुवात केला होता.
हा.
आता काय असतं की एखादी अ, नवयुवक पिढी जे अ, तरुण व- वयामध्ये आहे, उद्योगाची कुठली संकल्पना नसते त्यांच्या मनामध्ये.
हं. हं.
मग रोहनमध्ये उद्योगाची संकल्पना आणण्याचा काय तुमच्या मागे उद्देश काय राहिलाय का? त्याच्या मागे शिक्षण तुमचं काय राहिलंय का? किंवा आज रोहनचे पण अनेक मित्र आहेत की बाबा ते व्यवसायाला अ, त्यांचा काही अर्थार्थी संबंध नाही व्यवसायाचा, पण तो व्यवसाय करते एखादी चांगल्या रीत्यानं अ, सकारात्मक दृष्टीनं बघून व्यवसाय करणं किती पण तुमचं अ, त्यामागे मार्गदर्शन राहिले?
हं. मग शेवटपर्यंत मी मार्गदर्शन करत गेलं ते याच्यापासून फायदा होतोय, तोटा होणार नाही. तू पैसा स्वतः घरोघर जाऊन दूध दिला आणि शेवटी मी विचारलं की पाच महिन्याच्या दुधाचे पैसे कस कसे गेलास कारखान्यात? बाबा ते बैल दिल्ली, त्या गड्यानं दिल्ली असं सांगू लागला. अरे तुला जमत नाही म्हणतो, बंद करते आणि पाकिट तयार करून तू विक म्हण. दोन म्हशी मध्येच पंधरा सोळा पाकिट तयार करत होता, ते द्यायचा आणि एक तारखेला बरोबर पेमेंट घ्यायचा.
एक तारखेला पेमेंट घ्यायचा म्हणजे आता अच्छा, वरव्याच्या स्वरूपात लोकांच्या घरापर्यंत दूध जात होतं म्हणा.
हो, द्यायचा होता.
अच्छा, अ, आता जे सर्वात महत्वाची गोष्ट, नवयुवकांना तुम्ही काय संदेश देऊ शकाल की बाबा आज रोहन सव्वीसव्या सत्तावीसव्या वर्षी आज अ, कदाचित तो एक लाखाची तो मला मागील व्हिडिओमध्ये शूट झाला की ते तब्बल एक लाख तरी सरासरी मागे पडतात, बरोबर, आणि असतातच दूध व्यवसायामध्ये संगोपनरित्या चांगल्यारीत्या करायला लागल्यानंतर.
हम्म. हम्म. हम्म.
अ, नवयुवकांना तुम्ही काय संदेश देऊ शकाल की बाबा आजची नवीन पिढी कुठल्या तरी अ, शाश्वत नोकरीच्या मागे धावायला लागले, पण त्याच्या तिकडे न जाता आपण इकडं एखादी पूरक व्यवसाय शेतीला निवडून आपण सुंदररित्या जगू पण शकतो आणि उत्पन्न पण करू शकतो, त्यावर तुमच्या प्र- प्रतिक्रिया काय आहेत?
नवीन पिढीने जर का अशा प्रकारचे व्यवसाय केलं तर देश मागं पडणार नाही.
बरोबर बरोबर. मित्रांनो बघू शकाल, म्हणलं चाललंय की भारतात कृषी प्रधान देश मानलं चाललंय, पण आपण कुठल्या गोष्टीमध्ये खरोखर उत्पादन अं, खरोखर करण्याच्या मा- अव्वल दर्जावरती आहोत का? हे दूध व्यवसाय व्य- शेतकऱ्यासाठी सु- सुवर्ण संधी म्हणून अं, आज या अं, काही पिढ्यावानं किंवा काही उद्योजकांना स- सुधारून दिलेत. आज तुम्ही पारनेर तालुक्यातली अं, अहमदनगर जिल्ह्यातली श्रद्धा धवन बघू शकाल, ज्या पद्धतीनं त्याने फक्त लहान वयामध्येच एक संकल्पना जागृत करून मित्रांनो आज आयकॉनिक मिल्क प्रोडक्शन महिला बनले मित्रांनो. त्यातनंच हे संकल्पना जागृत होऊन मित्रांनो आज हा रोहन निलंगा तालुक्यातला मुलगा दूध व्यवसायामध्ये कसं यशस्वी झाला या व्हिडिओमध्ये बघितलो आहे मित्रांनो. तर काका धन्यवाद, खरोखर तुमचं जे मार्गदर्शन आमच्या ऑडियन्सला किंवा आमच्या मा- बघणाऱ्यांना भेटलं. आणि अं, एकंदरीत लास्ट प्रश्न तुमच्यासाठी असेल आपणाला, अं, दूध व्यवसायामध्ये टफ काय असतं, अडचणी कुठे येतात?
हम्म.
लास्ट प्रश्न तुमच्यासाठी एवढा.
हा बर. अडचणी पैशाच्या अडचणी येतात. पैशाच्या अडचणी मी याला येऊ दिलं नाही.
मित्रांनो बघू शकाल. हा अच्छा, तुम्ही अ, पैशाच्या अडचणी तुम्ही येऊ दिला नाहीत, बरोबर.
हम्म.
एखादी वडील असतात की बाबा आपल्या मुलावरती विश्वास राहतच नाही, यार त्याला दहा रुपये आणि पाचशे रुपये द्यायला पण मागे पुढे बघतात. मग तुम्ही रोहनवरती एवढा विश्वास दाखवायचं कारण काय ठरलं?
त्याचं एकंदर चारित्र्य बघितलं, वागणूक बघितली आणि त्याची वर्तणूक कशा पद्धतीची आहे. आमच्या घराण्यामध्ये सर्वात श्रेष्ठ माणूस म्हणजे रोहन.
रोहन निर्व्यसनी आणि एकदम कामा निमित्त म्हणजे कामा कामाला घेऊन प्रामाणिक.
बस.
मित्रांनो बघू शकाल, हे शब्द राहिले पाहिजे आपल्या घरच्यांसाठी, कारण की अ, आयुष्य जेव्हा घडत असतं ना आपल्या कदा क- कदाचित आपल्या आई वडील किंवा आपल्या आजो आजी आजोबाच्या विचारावर घडलं जातं बरं का. कारण की खरोखर धन्यवाद मामा, आणि अ, ज्या आपल्या ऑडियन्सला खरोखर मार्गदर्शन दिलं, दूध व्यवसायामध्ये तुम्ही पण पडू शकता लवकर, आणि संख्या कमीत कमी संख्यापासून सुरुवात करा मित्रांनो. आणि तुमच्याकडे जरी अशी स्टोरी असेल तर मी तुमच्यासाठी मुलाखतसाठी मी येईन तुमच्या जागी मित्रांनो. नमस्कार, धन्यवाद.
हं.
Is it really the end? Just like a stranger, so far away from me. You said you're running for me.